नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता या तारखेनंतरच करा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल आता खूप खूप फायदा. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जर आपण सर्वांनी या सल्ल्याला मानलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा होऊ शकेल खूप खूप फायदा. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर व जाणून घेऊयात ती तारीख की ज्या तारखेनंतरच आपल्या सर्वांना करायची आहे आता या ठिकाणी कांद्याची विक्री. यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की या तारखेनंतरच करा आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होईल आता या ठिकाणी खूप खूप फायदा. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेनंतर जर आपण सर्वांनी कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो आता या ठिकाणी खूप खूप फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी, तर ही कांद्याची दर पातळी सध्या बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. दिवाळी संपेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढण्याची शक्यता सुतराम सुद्धा नाही. जी तेजी कांद्याच्या बाजारभावात येणार आहे ती तेजी दिवाळीनंतरच येणार आहे. परंतु दिवाळी संपल्यानंतर सुद्धा तात्काळ कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, कारण बिहारच्या निवडणुका असल्यामुळे कांद्याच्या दरावरती सरकारचं नियंत्रण राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा बिहारच्या निवडणुका संपतील त्यानंतरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव प्रचंड वाढताना दिसणार आहे.
बिहारच्या निवडणुका या दोन टप्प्यात आहेत. पहिला टप्पा सहा नोव्हेंबरचा तर दुसरा टप्पा आहे अकरा नोव्हेंबरचा. मग अकरा नोव्हेंबरचा दुसरा टप्पा संपला आणि चौदा नोव्हेंबरला निवडणुकांचा निकाल लागला की त्याच्यानंतर आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार आहे. आणि अशा परिस्थितीत पंधरा नोव्हेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार होताना सुद्धा दिसू शकतो. म्हणून आपण सर्वांनी पंधरा नोव्हेंबर नंतरच कांद्याची विक्री करावी आणि जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. तर मित्रांनो, ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की पंधरा नोव्हेंबर नंतरच करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्वांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.